झेंडेवाले आणि एक दोनदा घेऊ नका आयोजक कोणाच्याही जवळच्या असूयात अजिबात कोणी नोंदीचा बघू नका गाड्या सुटल्या कार्यक्रमांक या मैदानाचा सोहळा सुटला आणि सोळा मध्ये लढा चालवली सुंदर गाड्या आणि सुंदर अशी लढत सात गाड्या पाहताय सात गाड्यांच्या मध्ये आठवी आणि तातीची लढत आहे सोळा पोचोय कोण कोणाला कमी नाही कमी नाही कमी नाही लढत चालवय सुंदर अशी लढा आता सोळा पाळला का सतरा तेवढं लक्षात घ्या पंच अय निकाली पंच अय सुट्टी वेग मधन चालेल अस मी काय बस आहे या का मधन कसे पाहायला लागलेत बघा अय मधन पाया बायऱ्या वळवा माझ सतरा एकवीस ते पंचवीस वाले गाड्या झुपलेत का एकवीस ते पंचवीस चे बैलगाडी गाडी मला सज्ज गाड्या झपान गाड्या झपन सोरा एकवीस ते पंचवीस सोळा सुटलाय का सतराव आहे सुट्टी मेकर